लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या खामगाव येथील घाटपुरी जगदंबा मातेच्या मंदिरात पहाटे 3 वाजताच्या सुमारास अज्ञात चोरट्याने मातेवरील दागिने लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. गाभाऱ्यात प्रवेश करण्यापूर्वी त्याने मंदिरातील ग्रिल तोडून आत प्रवेश घेतला व सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी श्वान पथक व ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले. याशिवाय बुलढाणा गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अंबुलकर हे देखील घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनेसंदर्भात पूर्ण माहिती घेतली असून अज्ञात चोरटा चोरी करताना मंदिरातील CCTVमध्ये कैद झाला आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मंदिरातून दागिने चोरणारा आरोपी हा CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलीस CCTV फुटेजची तपासणी करीत आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या जगदंबा माता मंदिरात चोरी झाल्याने पोलीस अलर्ट मोडवर असून संपूर्ण जिल्ह्यात या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. पोलीस चोरट्यांचा कसून शोध घेत आहे. सायन दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा, खामगाव.